नमस्कार, मी सृष्टी पाटील आणि आपण पाहताय त्याचंकायमहाराष्ट्र. मंडळी, गेल्या कित्येक दिवसांपासून आपण मराठा आरक्षणावर बोलतो आहोत. जरांगेंच्या आंदोलनात असं झालं तसं झालं, जरांगेंचं आंदोलन बरोबर की चूक, पण या सगळ्यात ना मूळ मुद्दे राहून गेले. म्हणजे बघा, समाज म्हणून जरांगे आंदोलन करताहेत आणि ते आंदोलन बरोबरच म्हणून सकल मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा आहे. म्हणूनच इथं मला एक वाक्य प्रकर्षानं अधोरेखित करावं वाटतं की या देशाला प्रगतशील तरी कसं म्हणायचं, जिथं प्रत्येक समाज स्वतःला मागास म्हणून घेण्यासाठी धडपडतोय. ठीक आहे, एक वेळ मानू की आरक्षण महत्वाचं आहे, पण ते आरक्षण पुढे चालून खरंच आपल्या हिताचं ठरणार आहे का, हा विचार आरक्षणात उतरणाऱ्यांनी केलेलं दिसत नाही. आणि ज्यांनी केला त्यांनी मग स्वतःचा स्वार्थ बघितला असं म्हणावं लागेल. आता तुम्हाला वाटेल की मी हे असं तिरकस का बोलतीये, तर त्या तिरकस बोलण्याचा अर्थ हा आहे की मराठा समाजाला जे आरक्षण लागू झालंय त्याचा खरं तर त्यांना फायदा व्हायला हवा, पण उलट त्याचा किती मोठा फटका त्यांना बसला आणि भविष्यातही बसू शकतो याची प्रचिती देणारं माध्यम एम पी एस सीचा निकाल ठरला. कधी कधी आकडे खोटं बोलत नाहीत. राजकारण आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी दाखवत राहतं, पण खरी सत्यता दाखवते ती आकडेवारी. आता राज्यात गेल्या काही महिन्यांपासून आरक्षणावरून वाद सुरू आहे. मराठा समाजाची मागणी, आंदोलनं, उपोषणं या सगळ्यांमुळं समाजाचं लक्ष तिकडे गेलं. पण याच दरम्यान एम पी एस सी तर्फे सत्तावीस ते एकोणतीस मे रोजी या कालावधीत राज्यसेवा मुख्य परीक्षा घेण्यात आली. नुकताच या परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि या निकालातून उघड झालेली आकडेवारी खरं तर संपूर्ण वादाचं वेगळंच चित्र दाखवते. म्हणजे बघा, निकालानुसार ओपन कॅटेगरीत मेरिट होतं तब्बल पाचशे सात पूर्णांक पन्नास गुणांवर, एस सी बी सी म्हणजे मराठा उमेदवारांसाठी ते होतं चारशे नव्वद पूर्णांक पंच्याहत्तर, obc मध्ये मेरिट चारशे पंच्याऐंशी पूर्णांक पन्नास वर, एस सी मध्ये चारशे पंचेचाळीस पूर्णांक पंच्याहत्तर आणि ई डब्ल्यू एस मध्ये फक्त चारशे पंचेचाळीस गुणांवर. आता बघा, प्रत्येक सरकारी नोकऱ्यांमध्ये ओपनचा कट ऑफ हा सर्वाधिक लागतो. त्यामुळे होतं काय की एक वेळेनंतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारी मुलं कंटाळून नाद सोडून देतात. आतापर्यंतची साधारण परिस्थिती अशी होती. पण मराठा आरक्षणाचा जी आर लागू झाल्यानंतर जो निकाल लागला त्याची सत्यता काही वेगळीच निघाली. कट ऑफ कसा लागला हे मी सांगितलं, आता या आकड्यांचा विचार करा. म्हणजे बघा, ओपन मध्ये प्रवेशासाठी लागणारे गुण सर्वाधिक आहेत, म्हणजे इथे स्पर्धा प्रचंड आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे ई डब्ल्यू एस चा कट ऑफ एवढा कमी म्हणजे फक्त चारशे पंचेचाळीस लागला, जो की एस सी प्रवर्गाच्या खालोखाल मोडतोय.
याचा थेट अर्थ असा आहे की ई डब्ल्यू एस मध्ये कमी गुणांवर देखील उमेदवार निवड होऊ शकतो. आता यात ई डब्ल्यू एस वाल्यांचा घोळ आहे का किंवा मग सरकारनं काही केलंय का, तर मुळीच नाही. तर बघा, दोन हजार बावीसच्या मेन्सचा निकाल बघितला तर आधी ओपन, मग मराठा आणि मग त्याच्या खालोखाल obc आणि मग इतरत्र प्रवर्ग असा तो कट ऑफ होता. म्हणजे बघा, मराठा समाजाला एस सी बी सी प्रवर्गातून शिंदेंनी आरक्षण लागू केल्यानंतरचा हा विषय आहे बरं का. आता त्यांचा कट ऑफ वेगळा का लागला, तर स्पेशल आरक्षण लागू झाल्यानंतर किंवा मागास ठरवलं गेल्यानंतर मग ई डब्ल्यू एस वगैरे अशा कुठल्याच सुविधा लागू होत नाहीत, त्यामुळे असा निकाल लागला. हे चित्र भविष्यात सुद्धा असंच असणार आहे. उदाहरण देऊन सांगायचं झालं तर इथे अर्थशास्त्राच्या नियमांचा विचार करावा लागतो. तर बघा, मराठा समाजाच्या आरक्षणामुळं आणि अलीकडच्या एम पी एस सी निकालामुळं जे चित्र समोर आलंय त्यात अर्थशास्त्रातील दोन संकल्पना स्पष्ट दिसतात. एक कॅस्केडिंग इफेक्ट आणि दुसरी स्नोबॉल इफेक्ट. कॅस्केडिंग म्हणजे एका निर्णयाचा साखळीप्रमाणे पुढच्या अनेक टप्प्यांवर होणारा परिणाम. म्हणजे मराठा समाजाला ई डब्ल्यू एस मधून बाहेर काढून obc व एस सी बी सी मध्ये संधी दिली गेली आणि त्या एका निर्णयाचा थेट परिणाम सगळ्या प्रवर्गांच्या मेरिटवर दिसून आला. obc मधील स्पर्धा अचानक वाढली, त्याचा दबाव एस सी बी सी आणि ओपनवरही जाणवू लागला आणि संपूर्ण आरक्षणाच्या आकडेवारीत बदल झाला. म्हणजेच हा एकदम टेक्स्टबुक कॅस्केडिंग इफेक्ट ठरतो. तर दुसरीकडे स्नोबॉल इफेक्ट म्हणजे एखादा छोटा बदल हळूहळू वाढत जाऊन मोठा डोंगर होणं. सुरुवातीला काही मराठा उमेदवारांनी कुणबी पुरावा घेऊन obc मध्ये प्रवेश घेतला, पण जसजसा हा प्रवाह वाढू लागला तसतसा मोठ्या प्रमाणावर उमेदवार obc कडे वळले आणि त्यामुळं स्पर्धा प्रचंड वाढली. आता ही वाढ पुढच्या काही वर्षात एवढी मोठी होईल की obc मधील मेरिट ओपन पेक्षाही जास्त जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हीच खरी स्नोबॉल इफेक्टची व्याख्या, छोट्या बदलाचा हळूहळू प्रचंड परिणाम. अर्थशास्त्रातल्या या दोन संकल्पना एम पी एस सी निकालात अगदी स्पष्ट दिसून येतात. एका बाजूला आरक्षणाच्या निर्णयानं साखळी परिणाम घडवून आणला, तर दुसऱ्या बाजूला लहानसा बदल इतका वाढत गेला की संपूर्ण प्रवर्गाची स्पर्धा डोंगरा एवढी झाली. म्हणजे आरक्षणाच्या पटलावरचा हा खेळ फक्त समाजाच्या मागण्यांपुरता मर्यादित राहिलेला नाही, तर त्याचे परिणाम विद्यार्थ्यांच्या भविष्यातील संधी, मेरिट आणि नोकरीच्या संधींवर दूरगामी पद्धतीने दिसणार आहेत. हे सगळं का झालं, तर obc आरक्षणापोटी संख्येनं मोठा असणारा मराठा समाज हा ई डब्ल्यू एस मधून बाहेर पडला आणि याचा थेट परिणाम निकालावर झाला. किंबहुना आता जातींचं गणित बघितलं तर ओपन मध्ये मोडणारे उरलेत कोण, तर अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम, ब्राह्मण, मारवाडी, जैन आणि लिंगायत. त्यामुळं काल जो काही निकाल लागला त्यानुसार या समाजाचा कट ऑफ एस सी आणि एस टी प्रवर्गांसारखा आला, कारण फक्त मराठा समाजाचं वेगळं आरक्षण. तरी अजून मराठा समाज जी मागणी करतोय obc ची, ती पूर्णपणे लागू झालेली नाही. जर ती लागू झाली तर यापेक्षा वेगळं चित्र काहीच नसेल, उलट याही पेक्षा अवघड कंडिशन होण्याची स्थिती उद्भवू शकते.
म्हणजे या सगळ्या आरक्षण प्रणालीत या सगळ्याच प्रवर्गात वीस वीस गुणांची वाढ होताना दिसतीये. मात्र दुसरीकडे ई डब्ल्यू एस मध्ये घट होताना दिसून येते. म्हणजे कुठलीच मागणी न करता आतापर्यंत कुठल्याही आरक्षणाशिवाय जे समाज स्पर्धा परीक्षांना सामोरे जात होते आणि मेरिटच्या जोरावर तिथे बसत होते त्यांना आज न मागता चौकटी बाहेरचं आरक्षण मिळालंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. उलट obc आणि एस सी बी सी प्रवर्गात उमेदवारांना अधिक गुण मिळवूनही कठीण स्पर्धेला सामोरं जावं लागतं. म्हणजेच भविष्यात obc मध्ये प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा अजूनच तीव्र होणार आहे. कारण मराठा समाजातील मोठा हिस्सा आता कुणबी पुरावा देऊन obc मध्ये प्रवेश घेतोय. यामुळे ओबीसीतली स्पर्धा ओपन पेक्षाही जास्त होण्याची शक्यता आहे. म्हणजे विद्यार्थ्यांसाठी नोकरी मिळवणं अजून अवघड होणार. म्हणजे सारासार विचार करता यातून साधं सत्य असं समोर आलं की आरक्षणामुळे कुठल्याही समाजाला सहज संधी मिळत नाही. उलट कुठे प्रवेश करायचा आणि कुठे नाही यावरून त्या समाजाची स्पर्धा किती कठीण होणार हे ठरतं. ई डब्ल्यू एस मधले आकडे सांगतात की तिथे संधी आहे, पण obc वा एस ई बी सी मध्ये गेल्यावर लढाई आणखीन कठीण आहे. यातूनच प्रश्न निर्माण होतो की या आकडेवारीतून विद्यार्थ्यांना दिशा मिळायला हवी होती. कुठल्या प्रवर्गात संधी आहे, कुठे स्पर्धा जास्त आहे हे समजून घेऊन अभ्यास आणि तयारी करायला हवी होती. पण आंदोलनाचं नेतृत्व करणारे manoj jarange पाटील यांनी मात्र शिक्षण आणि नोकरीच्या प्रश्नांवर लक्ष न देता थेट राजकीय आरक्षणावर भर दिला असं दिसून येत आहे. संविधानात समाविष्ट केलेल्या सामाजिक आरक्षणासोबतच राजकीय आरक्षणाचा देखील उल्लेख आहे. राजकीय आरक्षण म्हणजे लोकसभा, विधानसभा व स्थानिक स्वराज्य संस्था इथं मागासवर्गीय प्रतिनिधी निवडून देण्यासाठी करण्यात आलेली राखीव मतदारसंघाची व्यवस्था. म्हणजेच अशा मतदारसंघातून निवडणुकीसाठी केवळ मागासवर्गीय उमेदवार उभे राहू शकतात. जरांगे यांच्या आंदोलनामुळे समाजात ऊर्जा आली, दबाव निर्माण झाला, पण खरं तर विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी या आकडेवारीचं विश्लेषण होणं गरजेचं होतं. विद्यार्थ्यांना सांगायला हवं होतं की कुठे स्पर्धा आहे, कुठे संधी आहे, पण त्याऐवजी संपूर्ण लढा केवळ आरक्षणाच्या राजकारणावर केंद्रित झाला. म्हणूनच आता लोकांच्या मनात प्रश्न निर्माण होतो की हा खटाटोप खरंच विद्यार्थ्यांच्या शिक्षण आणि नोकरीसाठी होता का, की मग फक्त राजकीय ताकद मिळवण्यासाठी आरक्षणाचा वापर केला गेला? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आकडेवारीनं सांगितलेलं हे सत्य आपण दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण उद्याच्या विद्यार्थ्यांचं, तरुणांचं आणि नोकरीसाठी झगडणाऱ्या प्रत्येकाचं यात भविष्य दडलेलं आहे. पण जर आंदोलनं राजकीय हेतूंनीच रंगत असतील तर मग विद्यार्थ्यांचं खरं भविष्य कोण पाहणार आणि महाराष्ट्राच्या तरुणाईला योग्य मार्गदर्शन कोण देणार, हाच खरा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, जरांगे यांनी हा सगळा अभ्यास करायला हवा होता का?
अजूनही तुम्हाला ओबीसीतून आरक्षण ही त्यांची मागणी योग्य वाटते का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका. पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.